नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय गोविल येथे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत PM Vishwakarma कौशल्य विकास केंद्राच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या उद्घाटन समारंभात ऑनलाईन पद्धतीने सहभागी होण्याचे आयोजले होते. आज वर्धा येथे पंतप्रधान यांच्या हस्ते महाराष्ट्र सरकारचे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे शुभारंभ झाले. 15 ते 45 वयोगटातील युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी राज्यभरातील नामांकित महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास प्रशिक्षण युवा केंद्र सुरू करण्यात येणार असून ते स्वावलंबी होऊन विविध रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतील. राज्यभरातील लाखो युवकांना दरवर्षी मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण मिळणार असून तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्टार्टअप योजना सुद्धा लॉन्च केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप्सना 25 लाखांची आर्थिक मदत करण्यात येईल. यामुळे महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप्सना स्वावलंबी आणि स्वतंत्र होण्यास मदत होईल. त्याचबरोबर भारत सरकारने वस्त्रोद्योगासाठी 7 PM मित्र पार्क उभारण्यास मान्यता दिली, जेणेकरून जागतिक दर्जाची औद्योगिक पायाभूत सुविधा निर्माण होण्यास मदत होईल, ज्यामुळे तेथील प्रदेशात नाविन्य आणि रोजगार निर्मितीला प्रोत्साहन मिळेल. या कार्यक्रमात जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र घोडविंदे, माननीय सौ प्रतीची धुळे मंडल अधिकारी, माननीय सौ संजीवनी चौधरी, IIT Ambernath nodal अधिकारी, मोहन बोबे, चेतनजी कदम, नरेंद्रजी तिवारी पाटील, बापसाई नवगाव, समिता सुरोशी, संतोष सुरोशी, शिवसेना समन्वयक, त्याचबरोबर जीवनदीप महाविद्यालयाचे प्राचार्य KB कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका आणि विद्यार्थी यांची उपस्थिती होती. कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मोकाशी, जीवनदीप वार्ता, गोवेली.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा Thane Jeevandeep Varta.